नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. मंडळी, शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेचे 2000 रुपये आज जमा केले जाणार आहेत. आज 2 ते 2:30च्या दरम्यान हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. याचं वितरण एकनाथभाई शिंदे, अजितदादा पवार, त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते वितरित केलं जाणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल, सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर एक घंटीचं बटन दिसेल, त्यालासुद्धा ऑल करून ठेवा आणि एक लाईकचं बटन दिसेल, त्यालासुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आतापर्यंत PM किसानचे अर्थात नमो योजनेचे जे काही शेतकरी होते त्या नमो योजनेच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत 5व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं. परंतु बरेच काही शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेचे पैसे जमा झाले नव्हते आणि त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा एक घोषणा केली होती, 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल अशी ती माहिती होती. परंतु यासाठी कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती घेण्यात आली नाही, एखादा GR सुद्धा करण्यात आली नाही किंवा मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा पार पडली नाही. जे काही पैसे असणार आहेत त्या पैशासाठी परत एकदा तरतूद केली जाईल, एक नवीन GR काढला जाईल आणि बैठक होईल. त्यानंतर जो काही हप्ता आहे तो 6वा हप्त्याचे 2000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर 7व्या हप्त्यापासून किंवा 8व्या हप्त्यापासून जे काही 3000 रुपयाची वाढ आहे ती नंतर केली जाईल. परंतु आज 2 ते 2:30च्या दरम्यान हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. ज्यामध्ये जे काही नमो योजनेचे आतापर्यंत शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेचा 5वा हप्ता जमा झाला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 5व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर 6व्या हप्त्याचं वितरणसुद्धा आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. 2 ते 2:30च्या दरम्यान हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. असेच महत्त्वाचे अपडेट घेण्याकरता या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.